रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
आपण स्वातंत्र्याचे भोक्ते आहोत यात काही शंका नाही, असावे. पण प्रत्यक्षात आपण पारतंत्र्यात जगतो याची कल्पना विचार करणाऱ्यांनाच येईल. मन येईल तिकडे जावं लागतं, मन येईल तसं वागावं लागतं, मनात येईल तसं करावं लागतं. हे कोण कोणाचं अंकित आहे. साधं मनसुद्धा माझं अंकित नाही, जे माझं मन म्हणतो मी ते जे माझं अंकित नाही, मीच त्याचा अंकित आहे अशी परिस्थिती आहे. तर ती मोडून काढणं आणि बरोबर विरुद्ध स्थिती निर्माण करणं म्हणजे साधना. त्या साधन प्रवासात मनाच्या मोडण्याचा जो अभ्यास आहे तो यासाठी आहे. मन त्याच्या मनात येईल ते करायला लावणार, ते खायला लावेल, बघायला लावेल, फिरायला लावेल, बोलायला लावेल, ते ते काय करता येते. आता आपल्या जो थोडा भक्तीच्या निमित्ताने सावधान झाला त्याच्या लक्षात येईल हे ते म्हणेल ते करायला लावते, ही गोष्ट खरी आहे. लक्षात आलं तरी खूप आहे. लक्षात एकदा आलं की मग मार्ग सापडतो. तेव्हा तसा मार्ग सापडला की त्याचा शेवट हरिजयांचा अंकित इथपर्यंत होतो. साधन प्रवासाचा शेवट आपण मनाचे साध्या अंकित आहोत अशी परिस्थिती जीवन जगतो मनुष्य सगळं. मग तो त्याच्या मनाप्रमाणे एखाद्या माणसाच्या अंकित असेल, काय त्याच्यापेक्षा फार मोठं काही नाही, जगातल्या कोणाच्या व्यक्तीच्या अंकित असेल, तो अंकितच आहे. तर त्या अर्थाने ही सुरुवात आणि शेवट इथं होतो की जो ह्या सगळ्याचा नियंता तो आपला अंकित होतो. आणि तो केव्हा अंकित होतो की आपण त्याचे असतो. आता अंकित शब्दाला अर्थ फार कमी राहिला. त्याचीच इच्छा आपल्या मनात येणं आणि त्यानुसार कृती करणं म्हणजे भगवंत अंकित होण्यासारखंच आहे. माझी इच्छा मनात असणं आणि त्यानुसार मी वागणं हे हे टोक आहे. तेव्हा त्याची काय इच्छा आहे त्यानुसार असावं. महाराज जे म्हणायचे, आपल्याला डोळ्यासमोर असेलच की मी रामाचा हात धरून तुमचं काम करून देईन. हे जे काय आहे प्रकरण आहे, रामाचा हात धरून करून घेतो, मी रामाजवळ शब्द टाकतो. आता त्यांनी शब्द टाकतो म्हणजे राम पाळतो. तर हे म्हणत नाहीत फक्त, पण प्रत्यक्षात तसं होतं. कारण त्यांनी रामाशी शब्द टाकला आहे आणि त्यानं तो पाळला नाही असं झालंच नाही. कारण क्वचित स्थळी भगवत भक्त हरिजयांचा अंकित असं खरं आहे. भक्तिज्ञान वैराग्ययुक्त त्यांची लक्षणे अवधारा.
नित्यतृप्त ज्यांचे चित्त ते पूर्ण ज्ञानी विरक्त. पूर्ण ज्ञानी, ज्ञान आलं की ज्ञानाचा अहंकार आणि आसक्ती येते, म्हणून ज्ञानी आणि विरक्त, ज्ञानी आणि नम्र. आपल्याकडे दासबोधात ज्या जोड्या सांगितल्या ज्या आढळत नाही, तसं तसं हे आढळत नाही, म्हणून मुद्दम ह्या शब्दांच्यावर भर दिला आहे. पूर्ण ज्ञानी आणि विरक्त. खरं तर पूर्ण ज्ञान झाल्यावर विरक्तच होत होतो, कारण त्याच्या दृष्टीनं त्याला मिळवायचं काही उरतच नाही, त्याला माहीतच आहे सगळं, माहीतच आहे तर ते होणारच आहे, होणारच आहे तर त्याची आशा कशाला बाळगा. मी तो विरक्त काय होतो, तो विरक्त व्हावं लागत नाही, फक्त मग पूर्ण ज्ञानी व्हावं लागतं. अर्धवट ज्ञान असलं की उरलेलं मिळावं असं वाटतं, तसं नाही. ज्ञान पूर्ण आहे, त्यामुळे पूर्ण ज्ञान आहे तिथं सगळं होतच आहे, फक्त पाहायचंच कारण. मग त्या अर्थाने विरक्त, निस्संदेही आणि गुणातीत, संशय नाही आहे. करतो पण अनेकांना साधना करताना सुद्धा अनेकांना होईल असं वाटते, नामानं घडेल असं वाटते, वाटतंय नाही, होणारच. ही ज्यांची खात्री आहे त्यांचं होणारच, कारण ते होणारच आहे मुळामध्ये. मला खात्री होण्याची अडचण आहे. नामानं काय होतं, नामानं काही होतं, ही गोष्ट खरी आहे, पण ते काहीही होऊ शकतं, त्याच्यात शक्ती त्याच्यात आहे आणि काहीही होत नाही, कल्याणाचंच होतं, ही ज्याला खात्री आहे, हे आकलन ज्याला आहे, तर त्याला त्याच्या दृष्टीनं ते आहेच. वस्तू नवीन मिळवायची नाही आहे, असलेली वस्तू ओळखायची फक्त. ह्यात काय ओळखणार आहे, ती सत्ता आहेच, फक्त मी ओळखली एवढंच त्यातलं आहे. तर ती ओळखण्याकरता सुद्धा साधन आहे, ती मला जाणता यावी, अरे अशी सत्ता काम करते. आपल्या आयुष्यातले प्रसंग पाहिले तरीसुद्धा कोण कुठून कुठे काय आला, कोण भेटला कोणाला, आपण काय ठरवल्याप्रमाणे काय होतं असं नाही. हे काही लोक कर्तृत्ववान असतील त्याबद्दल मला काय म्हणायचं नाही, पण त्यांनी आयुष्यात बघितलं असेल तर पन्नास टक्के काम ते काय झालं ते कसं काय ते कळलेलं नाही अशापैकीच आहे. चांगलं असो नाही तर वाईट, काय तुम्ही त्याला नाव काही ठेवा, कारण नाव काही ठेवा का ते आजचं चांगलं उद्या वाईट ठरतं, उद्याचं वाईट परवा चांगलं ठरतं, काय आमचं काय खरं नाही आहे, खरं सांगायचं तर खरं नाही आहे, खरं आहे. तर त्या अर्थाने विचार केला ना तर ते त्यांचं मात्र ते सूत्र बरोबर चालू आहे त्यांच्या दृष्टीने. एक म्हणजे हे या अर्थाने इथे आता जे निस्संदेही गुणातीत म्हटलं ना, निस्संदेह आहे, होणार आहे की नाही वगैरे काही शंकाच नाही, ते होणारच आहे. ज्यांचं होणारच आहे असं झालेलं आहे, जे नाम चालू आहे, ज्यांना त्याच्यात काय अपेक्षा नाही आहे, त्यांच्या स्वतःची आशा नाही कसली गुंतलेली, अमुक एक साधायचं आहे असं काही नाही, साधायचंच असेल तर भगवंत, भगवंत साधायचं आहे म्हणजे काही साधायचं नाही आहे थोडक्यात, भगवंत साधायचा हे म्हणायला हरकत नाही. तर महाराजांना जे भजनाची वेळ झाली म्हणून उठवल्याबद्दल जे विचारलं होतं, भजनाची वेळ झाली आता आपल्याला उठलं पाहिजे असं कोणीतरी म्हणालं, आपल्याला थांबवलं पाहिजे, असं वेळेला ते केलं पाहिजे, म्हणजे हे म्हणले व्यसनासारखं झालं नाही का, असं वेळेला माणसं व्यसन काय, पूर्वी तर फारच होतं, तर आता कमी आहे असं नव्हे, पण तरीसुद्धा अप्रतिष्ठित होतं, आता प्रतिष्ठित आहे. तर ती वेळ झाली, तर वेळ झाली हे जे काय आहे ना, ते म्हणले वेळेवर ते जावं लागतं भजनाला, म्हणजे व्यसनासारखंच झालं हे, वेळेला उठून लगेच देवळात बसलं पाहिजे. ते म्हणाले ते एक आहे, पण ते एक बांधून टाकणार आहे आणि भजन सोडवणार आहे. ते सुद्धा त्यालासुद्धा नियमितता आहे, त्याच्यामध्ये भाव आहे, त्याच्यामध्ये ती वेळ आहे, ते सगळं सांभाळलेलं आहे. पण ते कशासाठी आहे, ते त्यातून माणसाला बंधमुक्त करण्यासाठी ते आहे. तर अशा स्वरूपाचं ते आहे. तर ते त्याबद्दल ज्याला निस्संदेह जो आहे त्याचं साधन अधिक सखोल आणि अधिक परिणामकारकपणे चालतं की नावानं माझं काम होणार. गुणातीत. रमणांचा विषय परवा निघाला होता, तर रमणांना एकदा तो म्हणाला की मी तुमच्यावर एवढा विसंबून आहे, तुमची काय कृपेचं काय का माझ्याकडे काय तसं काय कटाक्ष दिसत नाही, तर मी निदान एवढ्या मनापासून करतोय, ह्याला तरी काही गुण असतील की नाही? आहेत ना म्हणले, एक्स्ट्रा आहेत, <laughs> सांगितलं एक्स्ट्रा मार्क्स आहेत. माझं लक्ष नसताना सुद्धा तुम्ही निश्चयानं काम करतात, तुमचं लक्ष माझ्याकडे आहे एवढं पुरेसं आहे म्हणले. त्याला एक्स्ट्रा मार्क्स आहेत, एक्स्ट्रा आहेत म्हणजे नसते नाही, <laughs> त्या कारण त्यांचं लक्ष लौकिकदृष्ट्या आहे की नाही ह्यापेक्षा अंतर्यामी आहे की नाही हाच महत्त्वाचा प्रश्न असतो. आणि त्यांचं लक्ष अंतर्यामी बरोबर साधकाकडे असतं, तर त्यामुळं तिथं ती भेट होत असते. आणि त्यामुळं ते ज्या अर्थाने एक्स म्हणले मार्क्स एक्स्ट्रा मार्क्स आहेत म्हणले, निस्संदेह जो आहे तिथं भगवंताची जास्त कृपा प्र आपल्याला प्रकट झालेली दिसते, अनुभवाला येते. गुणातीत म्हणून ते त्रिगुणातीता हृदयी धरित आहे जे आहे ते तेवढ्यासाठी आहे की सत्वही ओलांडलं, म्हणजे आता फक्त भगवंताचा प्रांत राहिला. तर त्याच्या आधीचा तम ओलांडला, म्हणजे जपात झोप येत नाही, साध्या भाषेत वाचनात झोप येत नाही, एवढं तरी ओलांडलं पाहिजेच. मला करायचं आहे म्हटल्यानंतर झोप येणार नाही. झोप मला येत नाही असं नाही, मला काही निद्रानाशाचा विकार जडलेला नाही म्हणून बाबा बसले आपले निशाचार, तसं नाही. तर मला झोप येणार नाही, मला नाम घ्यायचं आहे म्हटल्यावर मला झोप येत नाही, असं ज्याचं ठरलेलं झालं, अंमलात आलं, त्यांनी तमोगुण ओलांडला. मला घेतलंच पाहिजे, अमुकच पद्धतीने गेलं पाहिजे, ह्या ह्या गोष्टी केल्या पाहिजेत असं काही नाही. होत असतील तर करीन, नसतील तर नाही करणार, त्यांनी रजोगुण ओलांडला.
आणि मग सात्विकच करीन हे आग्रह ठीक आहे, पण सात्विकाचा सुद्धा मी आग्रहही धरणार नाही आणि माझ्या हातून एवढ्या सात्विक गोष्टी झाल्या म्हणणारही नाही. हे जे आहे त्यांनी सत्वगुणही ओलांडला. आता जे चाललंय तो काय त्यांची लीला आहे, खेळा ऐसा प्रपंच मानावा <clears throat> तो तो तर निस्संदेही गुणातीत ब्रह्मानंदी अनन्य. आशासूत्र जळून गेले, चित्त चैतन्याची झाले लोकेशणसी न वंसले निरहंकृती. देही असोनी विदेही द्वेष मत्सर मुळी नाही. आपल्या रोजचे जे नित्यकर्म लावले त्यामध्ये हे पारमार्थिक नित्यकर्म असतं की रात्री म्हणजे मी त्याला रिपोर्टिंग म्हणतो, म्हणजे आता कळण्याची भाषा ती झाली म्हणून त्या भाषेत म्हणायचं, आपलीच भाषा आहे तर त्याच्यामध्ये ते सगळं निवेदन आहे, इकडे निवेदन आहे तर ते निवेदन आहे, तर रात्रीचं हे निवेदन आहे. सकाळी उठल्यावर प्रार्थना आहे आणि रात्रीला निवेदन आहे. ही नित्यकर्म आहे, पारमार्थिक माणसाचं नित्यकर्म आहे. सकाळी उठल्याबरोबर प्रार्थना आहे, कृतज्ञता आहे आणि प्रार्थना आहे, हे नित्यकर्म आहे. तसं उठवलंस म्हणून कृतज्ञता, जागं केलंस सगळं दिलंस परत म्हणून कृतज्ञता, आणि प्रार्थना आहे की हे सगळ्याची जाणीव मला दिवसभर राहू दे, नाही तर मी दिवसात काय करेन मला माहीत नाही, तर त्यासाठी मला जाणीव राहू दे, मग माझ्या खूप कारणचं मला ते स्मरण राहील, त्यामुळं कृतीवर परिणाम होईल, त्या सात्विक होतील, आपोआप माझं काम होईल. तर हे अनुसंधान टिकण्यासाठी ह्या पहिल्या कृतज्ञतेचा आणि ह्या जे नित्यक्रमात सांगितलं त्या कृतज्ञतेचा आणि प्रार्थनेचा उपयोग होतो. तसं त्याच्या नित्यक्रमामध्ये रात्रीचं हे कर्म आहे की तत्सत ब्रह्मार्पणमस्तु. केलं झालं, मनापासून केलं, चांगलं केलं, सगळं करायचा प्रयत्न केला तरीसुद्धा चांगल्याची सुद्धा सोन्याची सुद्धा महाराज म्हणले दोरी असली तरी बांधतेच, तेव्हा सत्वाची सुद्धा बांधायला नको, म्हणून ती सुद्धा अर्पण करून टाकले सगळे. की जे काय झालं, भले जप झाला असेल, भले काही कामं झाली असतील, काही कर्तव्य केली असतील, काय केलं असेल, तर तो पारमार्थिकाच्या नित्यक्रमामध्ये तो अर्पण करून टाकला संध्याकाळी. अर्पण केलेली वस्तू खऱ्या अर्थाने अर्पण तेव्हा की जी आपली नाही आणि ज्याच्यापासून आपली अपेक्षा नाही, जी आपली राहत नाही, जे सर्वसाधारणपणे दिली वस्तू तरीसुद्धा सहज घरी गेल्यावर लक्ष जातं ना, आहे ना ठेवलेलं त्यांनी, फ्लॉवर पॉट का असेना काय का असेना, वॉलपीस असला तरीसुद्धा लावला की नाही, बाहेरच्या खोलीत लावला की नाही वगैरे, काही गरज नाही, त्यांनी अगदी मिटून ठेवला असेल. त्यांना समजा मुहूर्त बघून तुमचा वाढदिवस बघून लावायचा असेल ते लावले ना, काय वेगळं काय त्यांनी काय लगेच दुसऱ्या दिवशी लावला पाहिजे असं काही नाही. पण ते माणसाचं ते वॉलपीस लावला का नाही, ते हे लावलं की आपण अर्पण केलं आहे, दिलं आहे ना, कुठे दिलं आहे अजून मला सांगा, अजून माझ्या मनात आहे ते म्हटल्यानंतर काही दिलेलं नाही आहे. तेव्हा अर्पण करणं ही इतकी सोपी विद्या नाही. विद्या आहे, अगदी परमविद्या आहे, पण जर सोडलं तर त्यातलं काही लागू होत नाही आपल्याला, त्याच्यापासून अपेक्षा नाही, आणि ज्याला म्हणजे खरं दिलं ज्याने, ज्याला दिल्याचं स्मरण नाही, अर्पणाचे सुद्धा काही सूत्र आहेच की ज्याने केलेलं आहे पण त्याला त्याचं स्मरण नाही. जे जे विनोबा एकदा उदाहरणादाखल म्हणाले होते आणि आपल्या लक्षात असेल की आपल्यातल्या अत्यंत कृतज्ञता, आत्ता ज्या गोष्टीचा उल्लेख केला त्या कृतज्ञतेने सूर्याला नमस्कार करून तू आम्हाला जगवतोस असं म्हणून त्याला प्रार्थना केली, तू प्रकाश देतोस आणि आम्हाला जगवतोस म्हणून आम्ही जगतो, ही प्रार्थना केल्यावर तो म्हणला आपण काय म्हणालास तू, तू नक्की काय म्हणालास मला काही कळलं नाही. <laughs> तो प्रकाश हा त्याचा सहज स्वभाव आहे, त्यात तो देतो असा त्याचा भाव नाही, मी जगवतो असा भाव नाही, तर त्या अर्थाने त्याच्याकडं त्यातलं काही नाही, तो त्याचं सहज होऊन गेला. तेव्हा ते सहज व्हायला अर्पण उपयोगी पडतं. अर्पण ही त्यातली एक एक मधला टप्पा आहे की अर्पणाने हळूहळू त्या कर्माचे बंधन नाहीसे होतात. कारण नाहीतरी आपल्या ते शेवटी जी फलश्रुती याच्यामध्ये कालभैरवाष्टकामध्ये आहे तर त्याच्यातले कर्मपाशमोचकम हे जे आहे ना ते त्यासाठीच आहे. सगळ्यात कठीण काम आहे ते, कारण सगळ्यात लागू असलेल्या गोष्टी कर्माच्याच, आणि त्याच्या पाशातून माणूस काय सुटत नाही. ते त्याला यश मिळो, त्याला काय मिळो, तो बंगला बांधतो, तो काय करायचं ते करो, पण त्याच्यात ज्या पाश असतो मागचा जो तो सूक्ष्म असतो आणि तो सुटत नाही. म्हणून ते त्यांना भैरवांना ते त्यांचं विशेषण वापरताना म्हणलेले कर्मपाशमोचकम, त्याच्यापासून मुक्त करतील कर्माच्या पाशापासून. आणि कर्माच्या पाशापासून मुक्त झाला तो मुक्तच झाला या, नाहीतरी जगात येऊन काय केलं, कर्म केली ती सगळी त्यापासून मुक्त झाला. मग आता काय राहिलं, हा मुक्तच झाला की. म्हणजे कर्मपाशमोचकमला केवढा अर्थ आहे ते लक्षात येतं. तसं हे अर्पण करण्याला आहे. साधकाचं नित्यकर्म, रात्री सगळी कर्म अर्पण करून टाकले. अगदी आपल्याला जाग आहे जे शेवटी जसं एक मानसपूजा करावी तसं एखादं स्मरण, तर तेवढ्या स्मरणामध्ये सुद्धा ते त्यांना भगवंताच्या पायाशी ठेवलं. आज झाली ती कर्म झाली. बरं, कर्मांचं आपल्याला नक्की ठरवता येत नाही चांगला वाईट, तो पुन्हा प्रश्न आहे. नक्की ठरवता येत नाही की ह्याच्यातून नक्की काय झालं, नक्की काय झालं मला माहीत नाही, मी जास्तीत जास्त चांगलं केलं एवढं खरं. टाळायचा प्रयत्न केला, एखादी गोष्ट चुकली असेल तरीसुद्धा ती त्यातच आली, बरोबर तर सगळं त्यातच आलं, हे सगळं आता अर्पण केलं, आता माझं काही काम उरलं नाही. तर या अर्थाने निस्संदेही गुणातीत हे जे आशासूत्र जळवून गेले वगैरे ह्याच्यातलं जे आहे, देही असोनी विदेही द्वेष मत्सर मुळी नाही, का तिथे काही राहत नाही चित्तामध्ये. अर्पण करणं हा मार्ग काय आहे, तर चित्तात जे त्याचं मागचे लेप राहतात ते माणसाला हे कामाला लावतात. तर त्यातला द्वेष आणि मत्सर हे त्यातलेच आहे. आणि भूती भगवद्रूप पाही सहज समाधी भवती, देही असोनी विदेही द्वेष मत्सर मुळी नाही. तर त्या अर्थाने कोणाबद्दल वाईटही नाही, कोणाच्याबद्दल तुलनाही नाही, कोणाचं कमी जास्त नाही. माझं जे होतं ते भगवंताने दिलेलं आहे, ते मी वापरलं, त्यानुसार कर्म केली, त्याच्या आज्ञेने वागलो, त्याच्या पायाशी ठेवून दिलं. आता मी शांतचित्ताने विश्रांती घ्यायला मोकळा झालो. ती खरी नैसर्गिक विश्रांती आणि सामान्यांची समाधी. <laughs> सामान्य माणसाला तेवढाच समाधी सुखाचा अनुभव आहे रोज, तर तो त्याला मिळायचा असेल तर हे शांत असते काम. हे एकदा अर्पण करून टाकलं, कारण ते अर्पण करून नाही टाकलं म्हणजे टोचत राहत असते, तेव्हा ते त्या अर्थाने सुटतं. सुटायला आपल्याला हा चांगला मार्ग आहे. तर मग द्वेषमत्सराचा प्रश्न नाही. तुलना आली तर हे सगळे प्रश्न येतात, ते नाहीत. होती भगवत रूप पाही, ते भगवत रूप पाहिलेलं असेल तर मग हे बाकीच्या गोष्टी आड येत नाहीत आणि आपलं म्हणून स्वतंत्र काही राहत नाही. ह्याच्या सुरुवातीला जे म्हटलंय, आशा सूत्र जळून गेले. आता मनुष्य म्हणेल की कामाला प्रेरणा म्हणून काहीतरी पाहिजे ना समोर, काम म्हणून बाहेर पडला तर त्याचं काहीतरी ठरलेलं आहे, अमुक ठिकाणी जायचं आहे, आशा सूत्र जळून गेले असं झाले समजा, तर बाहेर पडला तर आता कुठेही हिंडतोय, कारण अमुक असं काय आशा नाही, अमुक असं काय मिळवायचं नाही, अमुक असं कुठं जायचं नाही, असला व्यवहार काही सांगितलेला नाही आहे. <clears throat> ठरवलेला आहे व्यवहार त्याप्रमाणे चालला, पण व्यवहार गेल्यानंतर केल्यानंतर समजा ते काम नाही झालं, नाही झालं, आज महाराजांची इच्छा ते काम होऊ नये अशी आहे असं म्हणून आनंदाने काम झाल्यासारखा परत आला पाहिजे, <laughs> म्हणजे अशा सूत्र जळून गेले. तर या अर्थाने हे प्रयोग करत राहिले सगळे. देही असोनी विदेही द्वेष मत्सर मुळी नाही, भूती भगवत रूप पाही सहज समाधी भवित. कष्टाने समाधी लावणं, लागणं, होणं वगैरे जे काय आहे किंवा कोणीतरी लावून देणं वगैरे, हे कष्टाचं काम आहे. ज्यांच्या त्यांचा तो मार्ग असेल त्यांनी त्यांनी जावं, तर काय म्हणणं नाही. पण सहज समाधी ही सहज होऊन जाणं म्हणजे चित्ताची समत्व सतत सहजपणे टिकणं. आता हे किती कठीण आहे, हे माणूस बघितलं तरी आपले एक चार माणसं आहेत आणि सर्वांशी समान वागायचं आहे <laughs> अशी कल्पना करू, समाधी राहू दे तिकडे नंतर बघू. चार माणसं कुठली तरी आणि त्यातल्या त्यात घरातली घेतली तर फारच उत्तम, नसेल <laughs> कारण तिथे तर समत्व चित्ताचे आधीच अवघड आहे, <laughs> यांच्याशी काय वागायचं, यांच्याशी काय वागायचं असं वाटेल. तसं नाही, ते ते सगळे भगवद्रूप पाही म्हणजे ती सहज समाधी आहे. तर त्याच्यात ते तो जो समत आहे त्याच्यातली मूळ समाधी धा, तो जो त्या ठिकाणी जे एका ठिकाणी एकाच पद्धतीनं सर्वांशी त्याची आतून वागणं तसं आहे, आतून भूमिका तशी आहे. आता व्यवहारानं तर नावं वेगळी असतील, व्यवहारानं हाक वेगळी मारावी लागेल, व्यवहारानं काम वेगळं सांगावं लागेल, व्यवहारानं ऐकावं लागेल, हे सगळं व्यवहारानं होईल, पण आतली भगवत भाव त्यातला जात नाही. त्या अर्थाने जी लागते ती सहज समाधी आहे आणि ती अगदी सहज आहे, ते अगदी आपल्याबरोबर आलेली आहे. खरं सांगायचं तर असं काही वेगळं त्यांचा श्वासोच्छ्वास माझा वगैरे असलं काही नाही आहे. खरं ते सारखंच असं आहे. तसं माणसाचं हे सारखं साधलं की सहज समाधी भोगिती. जाणोनी निर्गुणाची खूण हे आपल्यासाठी आहे. सगुण भक्ती करी गहन.
जरूर करावी. सगुण भक्तीत मनुष्याला जे का स्थान माणसं महाराजांनी सुद्धा सगुणाची भक्ती अन्नदान हे जे गोष्टी सांगितल्या त्या कशासाठी सांगितल्या त्याचे वरवरचा अर्थ घेऊ नये, खोल बघावं. तर तसं नुसतं इथे आत्तापुरतं तरी सगुण भक्ती करी गहन. सगुण भक्तीमध्ये खरं सांगायचं तर देवाला हार घातला, पूजा केली, अमकं केलं, काय पंचारती ओवाळली, साधी आरती ओवाळली, कापूर लावला, काय करायचं ते केलं असेल, त्या जे काय आपण समोर ठेवलं आहे, देव म्हणून देवी असेल, देव असेल, काय जे समोर आपलं सगुणाचं प्रतीक आहे, फोटो असेल, काय असेल ते, तर ते जे काय आहे त्याच्यासमोर मूर्तीसमोर आपण जी काय भक्ती भक्तिभावाने जे काय केलं त्याचा खरा उद्देश मी स्वतःला विसरलं जावं आणि ते असावं फक्त. हा खरा सगुण भक्तीचा उद्देश आहे. तर त्या अर्थाने मी नाहीसा होण्याशी त्याचा, मी कशी पूजा केली, हा नाही थांबा जरा थांबा <laughs> तुम्ही नाही पूजा केली ती ती तुमच्याच खात्यात जमा होणार, तिकडे काय नाही जमा. तेव्हा त्या अर्थाने मी पूजा केली हा नाही विषय येणार. ती पूजा झाली, ती ज्यांची झाली त्यांच्याशी मी तादात्म्य व्हायला तो सोपा मार्ग आहे, म्हणून त्यांच्याशी मी तादात्म्य झालो आणि जे काही केलं गेलं त्यामध्ये मी स्वतःला विसरून गेलो. हे जे एक पुजाऱ्याने अख्ख्या जगाला मार्ग दाखवणारे शिष्य निर्माण केले, त्यांनी ते पुजारीच होते दक्षिणेश्वरचे नाही का. त्यांनी काय केलं, असा काही शिष्य निर्माण केला की बस, आणि असे किती निर्माण केले, ते स्वतः काय झाले, ते स्वतः देवाचे पुजारी झाले. आता देवाचा पुजारी म्हणल्यानंतर आपल्या काही कल्पना असतातच, तर त्याच्यात काय मोडतं आणि ते काय पुजारी होते याच्यातला जो फरक आहे तो त्यांच्या त्या भावामध्ये आहे. ते तादात्म्य होऊन पूजा करतात, त्यामुळे वेळी फूल तिकडेही पडतं, वेळी फूल स्वतःवर येतं, वेळी त्यांना आरती वळतात, वेळी स्वतःला आरती वळतात. आता लोकांना ह्याच्यात काय वाटतं हे लोकांच्या त्या त्या त्यांच्या त्यांच्या समजुतीची जी पातळी आहे त्याच्यावर अवलंबून आहे. पण देवी प्रसन्न आहे, कारण तिला ते माहिती आहे की याला काही दुसरं नाहीच आहे, याला मीच आहे फक्त. तेव्हा ज्याला सगुणामध्ये फक्त त्याचा देवच असतो आणि इतर काहीही नसतं, त्याची खरी सगुण भक्ती साधली. आता ती समोर असल्यामुळे सोपी आहे. आकाशाकडे बघून वगैरे हे एवढं आपल्या जमण्यासारखं नाही. आम्ही आकाश आकाशमय वगैरे असं काही ठीक आहे, आपल्याला व्यापकतेची कल्पना यायला वर बघावं, सतत ते विशालतेची कल्पना यावी म्हणून आकाशाचं दर्शन हे साधन सांगितलं. पण ह्याच्यात जे म्हटलं आहे की सगुणभक्ती करी, आता सगुणभक्ती करी नुसतं म्हणायला काय हरकत नाही, म्हणा सगुणभक्ती करी गहन का म्हणलं, त्यातली गहनता खोली ही की खोली ही म्हणजे मी जे काही व्यवहार करतोय तो तसा व्यव इतराशी एखादा व्यवहार केला तसा नाही आहे तो, तो माझा सगळा भाव आहे त्याच्यामध्ये. मग मी तुळशीपत्र घातला असेल, पण एखाद्या षोडशोपचाराच्या पूजेपेक्षा त्या तुळशीपत्राचं महात्म्य कितीतरी पट मोठं आहे. म्हणून एका तुळशी दळाने तुळीला प्रभू.
काहीही सोनं नाणं घालून काय सगळं होतं नव्हतं ते घालून ज्याची तुला होऊ शकत नाही, त्याच्यावर रुक्मिणीचं एक फक्त तुळशीपत्र ठेवलं, पारडं खाली गेलं. ते म्हणले कळला ना फरक काय तो, मग झालं. <laughs> कृष्णाचं काम असं असतं तेव्हा, किंवा नारदाचं काम असं असतं. तर ते दाखवणं हे काम आहे, तर ते तेवढ्याने काम केलेलं आहे. त्या तुळशीदास काय आहे तसा व्यवहाराने विचार केला तर, म्हणून सगुण हा व्यवहार न उरता भाव होणं हे सगुण भक्तीची गहनता आहे. तर ती गहनत सगुण भक्ती करी गहन. आणि हे काय आहे, ज्याला मी अर्पण करतो आहे तो त्यात आहे. ती मूर्ती असो, तो फोटो असो, ते काय आपलं प्रतीक असो, काय जे असेल ते कसल्याही प्रकारचं प्रतीक असू शकतं, पण त्यात तो आहे. आता मला सांगा त्यात तो आहे हे काय आहे, दाखवता येते का? नाही. पण जाणवणी निर्गुणाची खूण, तो निर्गुण स्वरूपात त्याच्यात आहे. त्या अर्थाने माझे त्याचा ऋणानुबंध आहे. आपल्याला ज्याला पूजा करताना कळलं तर त्या अर्थाने सगुण भक्ती करी गहन जाणोनी निर्गुणाची खूण. म्हणजे निर्गुण सगुण भक्ती तर करायचीच आहे, मूर्ती तर पाहिजे, समोर तर काहीतरी पाहिजे. मला मी देहात आहे, मला असंच काहीतरी असेल तर मला काहीतरी त्याच्याशी नाता जोडता येईल, हे बरोबर आहे. पण हे बरोबर असलं तरी माझाच पांडुरंगन माझं असं काही नाही. या देवळातलाच म्हणजे तो नव्हे, तो त्या देवळात तोच. प्रत्येक गावात पांडुरंगाचं देऊळ आहे. मग आता प्रत्येक गावात ते आहे, ते आमचं ते शेवटी तुमचं ते खरं आहे, पण तेच तिथं आहे. जाणोनी निर्गुणाची खूण, तो जिथे तुम्ही जी किंवा भाव तुमचा ओतणार आहात तिथे तो व्यक्त होणार आहे, हे ज्याला कळेल त्याला कळेल. निर्गुणाची खूण म्हणजे ही आहे की ते कुठेही वावरतं. सगुणाला त्याच्या मर्यादा आहेत. एखादी विशिष्ट मूर्ती आहे, आपल्याकडे काळा राम आहे, गोरा राम आहे, म्हणजे जनरली सगळीकडे असतोच, नाशिकपासून खूप ठिकाणी नाही का सगळीकडे असतो. तर आता मग आता कुठला राम यातला खरा म्हणायचा तसं म्हटलं तर नाही का, काळा राम आहे गोळा राम आहे हे ते काही भक्तावर अवलंबून नाही का, राम तोच आहे. त्याला निर्गुणाची खूण कळली आहे का, त्यात राम आहे ज्याला कळलेलं आहे त्याला ती सगुण भक्ती पावणार. मग ती काळ्या रामाची करून नाही तर गोऱ्या रामाची करून, मूळ त्याला राम दिसला का त्यातला, नसेल तर मूर्ती दिसते. मूर्ती दिसत असेल तर अजून आपल्याला काम शिल्लक आहे, गहन ती व्हायची आहे. ही नुसते भक्तीचे उपचार आहेत. तर त्याच्या पुढे जायचं आहे तर मग सगुण भक्ती करी गहन, पण जाणो निर्गुणाची खूण. मग निरालस्य निर्विकार. मग काय असते, ओढ लागली की नाही की माणसाला तमोगुण काय काहीच आड येत नाही. सर्वात आड येणार काय, तमोगुण. उठू नये असं वाटतं, म्हणजे सकाळी, आता सकाळची वेळ म्हणजे दुपारी सुद्धा उठू नये असं वाटतं काही ना, संध्याकाळी वगैरे वाटतं ते वेगळंच. तर ते जे काय आहे ते उठून असं वाटतं, ते जे काय ते ते तमोगुणाचा हे आहे ना, ते तो प्रभाव आहे. त्यामुळे मग त्यावेळेला असं वाटतं की असंही आपल्याला काही फार मोठं काम नाही आहे. ते आता असं कसं म्हणणं खरं म्हणजे बरोबरच नाही, आपल्याला श्वासाबरोबर नाम घ्यायचं आहे तसं, पण आता काम नाही असं जर वाटलं माणसाला एखादं तर आपण काय सांगणार. तर त्यामुळे त्यावेळेला असं वाटतं की समजा अगदी सहा वाजले काय, साडेसहा वाजले काय, सात वाजले काय, अर्ध्या तासाने पूजा देवाला तर चालतेच, काय जास्तीत जास्त आपल्या वाट्याला काय पूजेचं काम असलंच समजा, आपलं तर आपण आवरणारच आहे, ज्या काय सातला घेतलं काय आठला घेतलं काय ते चालतंच. तर त्यामुळे अजून एक थोडा वेळ गेला तरी चालेल म्हणून गजर बंद केले जातात. नाही तर गजर हा उठवण्यासाठी आहे ना खरं म्हणजे, तो बंद करण्यासाठी कसा असेल <laughs> असं गंमतच वाटते काय वेळा की गजर आणि काही ना तर ती खात्रीच वाटत नाही की इतकी गाढ झोप असते की केव्हा बंद केला हे पण लक्षात येत नाही. म्हणून आणि एक गजर लावला, आणि एक गजर, तीन गजर, चार गजर, ते बाजूच्याचे हैराण होती, बाजूचा कोणचं कोणी असलं जवळ कर दुसऱ्या खोलीत असलं तरीसुद्धा ते व्हॉल्यूमवर तो आहो तो हैराण होतो. तो म्हणतो एक लावा कुठला तरी, कुठल्याही एकाला उठा, काय हरकत नाही, <laughs> एक लावा ना, असं काय करताय, एक सहाचं एक साडेसहाचं एक सातचं एक साडेसातचं एक, शेवटी साडेसातच उठायचं आहे ना, मग एकदम थेट साडेसातचा लावा, शांत चित्ताने दीड तास झोप नाही का मिळणार, तुमचंच कल्याण आहे आणि आमचंही आहे अर्थात त्याच्याबरोबर, ते कोणी बाजूला असतील त्यांचंही कल्याण आहे, पण ते तसं नाही. परत एकदा लावा, कारण निरालस्य तमोगुण, आलस्य हे तमोगुणाचं लक्षण आहे, तर त्यामुळं ते जास्त असल्यामुळे हे काळजी वाटते म्हणून नाही, थोडासा आळस आहे म्हणून मी म्हणतो. असला समजा झोप कमी, अगदी त्याला पहाटे उठून तो साडेतीन ब्राह्ममुहूर्तावर गजर लावून उठला आणि बसला वगैरे, एवढ्या मी काय अपेक्षा करत नाही, सामान्य माणूस आहे मी, काय एवढ्या अपेक्षा करत नाही, ज्यांना जमतं त्यांचे भाग्य आहे, पण जमत नसेल तर निदान एवढं तरी शक्य आहे की आपली झोप पूर्ण झाल्यावर जो उठतो ना तो सुद्धा माझ्या दृष्टीने श्रेष्ठच माणूस आहे. आता ह्याच्या पुढं काय ह्याच्यावर सांगत नाही असो. तर जाणोनी निर्गुणाची खूण सगुण भक्ती करी गहन, निरालस्य निर्विकार मन स्थिर बुद्धी जयाची. तर ही सगळी पूर्वतयारी आहे, तर ती ती व्हावी ह्या पूर्वतयारीची अजून काही लक्षणं दिली, दहा वीस दहा पंधरा लक्षणं जवळजवळ दिलेली आहेत, तर ती आता आपण आपल्याला पुढच्या गुरुवारी त्यांच्या कृपेनं पाहता येतात का बघूया.
राम कृष्ण हरी राम, राम कृष्ण हरी राम, जय जय राम कृष्ण हरी राम, जय जय राम कृष्ण हरी राम. राम कृष्ण हरी राम, राम कृष्ण हरी राम, जय जय राम कृष्ण हरी राम, जय जय राम कृष्ण हरी राम. राम कृष्ण हरी राम, राम कृष्ण हरी राम, जय जय राम कृष्ण हरी राम, जय जय राम कृष्ण हरी राम. राम कृष्ण हरी राम, राम कृष्ण हरी राम, जय जय राम कृष्ण हरी राम, जय जय राम कृष्ण हरी राम, जय जय राम कृष्ण हरी राम. जानकी जीवन स्मरण जय जय राम.